जे लोक आज इचलकरंजीला पाणी पुरवठा आणतो म्हणून सांगतायत त्यांच्या गावातलं सुद्धा पाणी जलजीवन अभियान म्हणजे केंद्र शासनाच्या मार्फत नरेंद्र मोदी साहेबांनी चालू केलेल्या स्कीम मधनं खासदार धैर्यशील मानेने 4 कोटीची योजना त्यांच्या गावाला दिलेली आहे.
खासदार धैर्यशील माने यांनी आज सत्यजित पाटील सरुडकर यांचा खरपूस समाचार घेतला. सरुडकर इचलकरंजीत येऊन इचलकरंजीला मी पाणी आणणार अशी घोषणा करीत आहेत. त्याचबरोबर पाणी प्रश्नावरून नागरिकात चुकीचा प्रचार करत आहेत. खरं तर सरुडकरांच्या गावात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या जलजीवन योजनेतून मीच पाणी आणले, मी निधी आणून दिल्याने त्या ग्रामीण भागात पाणी आले. त्यामुळे त्यांनी इथे शहरात येऊन जनतेची दिशाभूल करू नये अशी खोचक टिप्पणी देखील खासदार माने यांनी केली.
नदी प्रदूषणासाठी राज्य शासनामार्फत कोट्यावधीचा निधी आपल्याला स्वतः मुख्यमंत्री येऊन त्याची घोषणा यामध्ये या ठिकाणी करतील. आपण इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासाठी सुद्धा काही लोक विठ्ठलराव आपल्यावर चिखलफेक करण्याचा प्रयत्न करतायत. कुठल्या बाबतीत? सुळकूडच्या पाणी योजनेचं काय झालं याच्या बाबतीत या ठिकाणी प्रश्न विचारतायत. मला आपल्याला प्रांजळपणे आणि नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या सुळकूड योजनेच्या बाबतीत आमच्यावर टीका होते ती सुळकूड योजनाच 160 कोटी रुपये देऊन खासदार धैर्यशील मानेनं मंजूर करून आणले. तुम्हाला या ठिकाणी अभिमानानं सांगितलं पाहिजे की काम करताना मी कुठं कमी पडलेलो नाही. खासदार म्हणून आपण ऑन रेकॉर्ड आपल्या सगळ्यांच्या दैनिकांमध्ये या ठिकाणी त्या बातम्या छापून आले आहेत. ऑन रेकॉर्ड ते पैसे खासदार धैर्यशील मानेने या ठिकाणी आणले. काही पॉलिटिकल अडचणी या ठिकाणी परिस्थिती निर्माण जरी झाली असली तर त्यामध्ये सुद्धा राज्य शासनाला मध्यस्थी करून मार्ग काढण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एक पाऊल पुढे घेतलंय. पाणी प्रश्न राजकारणासाठी वापरण्यासाठी नसतो, तर कायमपणे हा पाणी प्रश्न सुटला पाहिजे याच्यासाठी खऱ्या अर्थाने नियोजन करावं लागतं. जी जबाबदारी आपण खांद्यावर जू म्हणून माझ्या दिली ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचं काम मी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी करतोय असतो आणि काय करतो याची सगळी इतंभूत माहिती येणाऱ्या 8 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचणार आहे. निश्चितच काम करणाऱ्या माणूसच कामाबद्दल सांगू शकतो. चुकतो कोण? जो काम करतो तो चुकतो. ज्यानं कामच केलेलं नाही त्यानं चुका सांगायचं काम नाही. जे लोक आज इचलकरंजीला पाणी पुरवठा आणतो म्हणून सांगतायत त्यांच्या गावातलं सुद्धा पाणी जलजीवन अभियान म्हणजे केंद्र शासनाच्या मार्फत नरेंद्र मोदी साहेबांनी चालू केलेल्या स्कीम मधनं खासदार धैर्यशील मानेने 4 कोटीची योजना त्यांच्या गावाला दिलेली आहे. शाहूवाडी तालुक्यामध्ये माहिती देतो तुम्हाला, ज्यांना इचलकरंजीला पाणी द्यायचंय ना त्यांच्या गावाला सुद्धा नरेंद्र मोदींनी पाणी दिलंय हे यांना आवर्जून सांगितलं लागेल. धैर्यशील माने खासदार असताना आत्ता मंजूर झालेली योजना आहे, मागं झालेली योजनेचं मी सांगत नाही. एखाद्या कामाचं श्रेय घेणं हे मी कधीही टिमकी वाजवत नाही, पण जर तुम्ही या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायला लागलात तर बाकी निश्चितपणे मला ते सांगावं लागेल. मी सांगण्याचं काम करतो, श्रेयवादाचं काम कधी या ठिकाणी करत नाही. वादापेक्षा प्रगतीचा आलेख या मतदारसंघाचा उभा करणं हे माझं या ठिकाणी काम आहे.